मुंबईमध्ये एका हॉटेलमध्ये जातो जेवायला तिथे एक शेफ आहे ताज लँडस्ट म्हणून बांद्राला आहे त्याचं नाव आहे डेविड तर त्याला मी विचारलं की आप से हो? तो म्हणले मी हाँगकाँग से होथल्या चायनीज रेस्टॉरंटचा शेफ होतो म्हटलं बोले हॉटेल ऊपर एक कमरा मिला आपको तनखा कितना मिलता है बोले साहब बहुत कम मिळता म्हणजे कितना तो बोले पंधरा लाख रुपये महिना मिळता आता या गुंडेबाईंना आणि ठाकरे साहेबांनाही दोन लाखाच्या वरती पगार नसतं पण तो भाज्या पलटवणाऱ्याला पंधरा लाख रुपये महिना पगार आहे ते आहे कौशल्य सगळेच जण भाजी तयार करतात पण सगळ्यांचीच भाजी सगळ्यांना नाही आवडत एखादा गल्लीमध्ये नाल्याच्या काठी असणारा पकोडा बनवणाऱ्याकडे लाईन लागते आणि एअर कंडिशन आणि उत्तम फर्निचर असलेल्या हॉटेलमध्ये गिरायक देखील डुंकून येत नाही याचं कारण जो चांगलं तयार करतो ज्याची गुणवत्ता आहे त्याच्याकडे लोक जातात